Geo Marathi, ते धडक ते धडक.
मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास व्हावा श्वास आता, अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज आणि झुंजार व्यक्तिमत्व तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे खानापूर तालुकाध्यक्ष माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक युवक राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्हा आणि माननीय अनिल शेठ पाटील युवा मंच.
ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही. दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही.
राष्ट्रवादी अजितदादा गटाचे खानापूर तालुकाध्यक्ष आणि श्री साई समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन तसेच खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आबासाहेब जाधव, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी खानापूर तालुका, माननीय शिवाजी शेठ तोरणे, माननीय सोमनाथ शेठ जाधव, माननीय संतोषजी यादव ज्योतिषाचार्य, ग्रामपंचायत सदस्य साळशिंगे, माननीय महावीर जाधव, ग्रामपंचायत सदस्य साळशिंगे आणि माननीय सुरेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य साळशिंगे. सर्वसामान्य विटेकरांच्या अडचणीत मदतीला धावून जाणारा, भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडकी भरवणारा आणि सध्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विश्वासू शिलेदार तसेच विटा शहरात प्रस्थापित नेते मंडळींसमोर तिसरा पर्याय म्हणून उदयास आलेले उदयोन्मुख निर्भीड नेतृत्व आणि राजकीय सामाजिक क्षेत्राबरोबरच बांधकाम आणि सहकार क्षेत्रात देखील ठसा उमटवणारे अष्टपैलू नेतृत्व म्हणून माननीय पंकज भैया दबडे यांनी अल्पावधीतच आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या वाढदिनी Geo Marathi परिवाराने घेतलेला हा खास रिपोर्ट. कोणत्याही परिस्थितीची राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील तरुणांचे संघटन करण्याचे कौशल्य पंकज भैया दबडे यांच्या व्यक्तिमत्वाचाच एक भाग आहे. विटा येथील विवेकानंद नगर परिसरात शाहूनगर नवरात्र उत्सव मंडळाच्या माध्यमातून त्यांनी युवकांचे संघटन करत सार्वजनिक जीवनात पहिले पाऊल टाकले आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यात युवकांची मोठी फौज उभा केल्याचे दिसून येत आहे. माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांचे सहकारी म्हणून त्यांनी अनेक निवडणुकीत आपल्या नेतृत्वाचा आणि संघटन कौशल्याचा ठसा उमटवल्याचे दिसून आले आहे.
पाटील गटातील एक आक्रमक युवा नेता म्हणून त्यांनी अल्पावधीतच आपली ओळख निर्माण केली. आपल्या संघटनाच्या बळावर पंकज भैया दबडे यांनी पाटील गटाच्या पाठीमागे आपली ताकद उभी करून राजकीय क्षेत्रात आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवून दिली. त्यामुळे पंकज भैया दबडे यांची सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील क्रेज दिवसेंदिवस वाढत होती. यानंतर त्यांना भारतीय जनता पार्टीकडून मोठी संधी प्राप्त झाली. त्यानुसार पंकज भैया दबडे यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण सांगली जिल्ह्यात आपल्या कामाचा मोठा दबदबा निर्माण केला. विटा शहरातील अस्वच्छता, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त यासह पालिकेच्या प्रवेशद्वाराला कचऱ्याचा हार घालून काढलेला विराट धूळफेक मोर्चामुळे तसेच मनमानी कारभार करणाऱ्या प्रशासनाला वठणीवर आणण्यासाठी केलेल्या आक्रमक आंदोलनामुळे पंकज दबडे यांनी सर्वसामान्य लोकांच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. विटा पालिकेसह तालुक्यात सुरू असलेल्या विविध शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार मोडून काढण्याचे धाडसी काम पंकज भैया दबडे यांनी वेळोवेळी केले आहे. पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करत पंकज भैया दबडे यांनी मोठी खळबळ उडवून दिली होती. आजही कोणत्याही शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवण्यासाठी पंकज भैया दबडे हे दोन पावले पुढेच असतात. पंकज भैयांचा दांडगा जनसंपर्क, नेतृत्वाचे गुण, संघटन कौशल्य, अन्यायाविरुद्धची चीड आणि कामाची धडक स्टाईल यामुळेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना नेतृत्वाची मोठी संधी देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्यासोबतच पंकज भैया दबडे यांनी खानापूर तालुक्याची मोठी जबाबदारी घेऊन आगामी निवडणुकीसाठी जोरदार मोर्चेबांधणी केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवा नेते पंकज दबडे हा तिसरा पर्याय म्हणून जनतेसमोर येणार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवा नेते पंकज भैया दबडे हे तिसरा पर्याय म्हणून जनतेसमोर येणार आहेत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यांच्या भावी वाटचालीस जिओ मराठी परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.